विधानसभा निवडणुका येत आहेत, त्यामुळे पक्षांकडून जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. आपला पक्ष वाढवणं, मतदारसंघातील आपली ताकद वाढवणं, इतर मतदारसंघात पाया रोवणं यासाठी पक्ष आणि नेते मंडळी कंबर कसून कामाला लागलेत. त्यात लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं पाहायला मिळते. सत्ताधारी असून देखील भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील नेते मंडळी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये पक्षप्रवेश करतात. त्यात congress पक्ष लोकसभेला मिळालेल्या यशानंतर महाराष्ट्रात नव्यानं पकड मजबूत करण्यावरती भर देते. यातच भाजपला आणखीन एक धक्का देत गोंदियातील माजी आमदार गोपालदास अग्रवाल हे पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच अर्थातच काँग्रेसची ताकद वाढणार आहे. पण गोपालदास अग्रवाल यांच्या या पक्षप्रवेशामुळे ठाकरे गटाची मात्र चांगलीच कोंडी झाली आहे आणि त्याचमुळे congress आणि शिवसेनेमध्ये खटके उडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे गोपालदास अग्रवाल नेमके कोण आहेत आणि त्यांच्या घरवापसीमुळे congress आणि शिवसेनेमध्ये वाद का होतोय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर गोपालदास अग्रवाल हे गोंदियाचे आमदार आणि एकदा नाही तर सलग 3 वेळा आणि तेही काँग्रेसच्या तिकिटावर. यासोबतच 2 वेळा ते विधान परिषद सदस्य देखील राहिले आहेत. गोंदियातील काँग्रेसचे प्रमुख चेहरा ते मानले जायचे. पण याच गोपालदास यांनी 2019च्या विधानसभेला मात्र काँग्रेसची साथ सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. 2019च्या विधानसभेला देखील काँग्रेसने गोपालदास यांनाच विधानसभेचं तिकीट दिलं होतं. मात्र तरीसुद्धा उमेदवारी दाखल करण्याच्या 48 तास आधीच गोपालदास यांनी काँग्रेसचा हात सोडला. राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण याचा फटका गोपालदास यांनाच बसला. कारण 2019ला गोपालदास हे भाजपच्या तिकिटावर पुन्हा एकदा आमदारकीला उभे राहिले, पण जनतेनं त्यांना नाकारलं आणि थेट अपक्ष उमेदवाराला आमदार बनवलं. 2019च्या विधानसभेला 1,02,996 मतं मिळवून विनोद अग्रवाल हे अपक्ष आमदार निवडून आले, तर गोपालदास यांना 75,827 मतं मिळाली होती. दरम्यान नुकताच लोकसभा निवडणुका झाल्या आणि निवडणुकीमध्ये गोंदिया जिल्ह्यात काँग्रेसचे प्रशांत पडोले यांनी भाजपच्या सुनील मेंढे यांचा पराभव केला. त्या जिल्ह्यातील अनेक नेते मंडळी महाविकास आघाडीत जात आहेत, त्यामुळेच गोपालदास अग्रवाल देखील काँग्रेसमध्ये घरवापसी करत असल्याचं बोललं जातंय. गोपालदास अग्रवाल यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत पक्षाला रामराम केलाय. काँग्रेसच्या तिकिटावर त्यांना पुन्हा एकदा आमदारकी मिळवायची आहे. त्यामुळे येत्या 13 सप्टेंबरला ते congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole आणि चेन्निथला यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. आता गोपालदास यांचा राजकीय अनुभव दांडगा असल्यानं अर्थातच काँग्रेसला याचा फायदा होणार आहे. पण गोपालदास अग्रवाल यांच्या या प्रवेशामुळे गोंदियामध्ये ठाकरे गट आणि congress यांच्यात कलगीतुरा रंगला असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण गोंदिया विधानसभा मतदारसंघ तसं पाहिलं तर काँग्रेसचा गड मानला जातो. 1952 ते 1990 म्हणजे सलग 9 टर्म इथे काँग्रेसचा आमदार राहिलाय. पण मधल्या काळात म्हणजेच 1995 आणि 1999 या 2 टर्म हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात गेला.
पण गोपालदास यांनी पुन्हा एकदा म्हणजेच 2004ला हा मतदारसंघ काँग्रेसला मिळवून दिला. पण आता ठाकरे गटानं या ठिकाणी तयारी सुरू केली होती. पक्ष संघटन मजबूत करण्यावर ठाकरे गट भर देत आहे. पण यातच गोपालदास यांनी काँग्रेसमध्ये परत येणार असल्याची भूमिका घेतली आणि पक्षप्रवेशाआधीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कमजोर असल्याचं म्हटलं. एवढंच नाही, ही जागा आमच्याच वाट्याला येईल असंही गोपालदास म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानं ठाकरे गटानं निषेध केला. पक्षप्रवेशाआधीच गोपालदास जर अशा पद्धतीने बोलत असतील तर योग्य नसल्याचं ठाकरे गटानं म्हटलं आणि आम्ही ही जागा सोडणार नसल्याची ही भूमिका ठाकरे गटाने घेतली. त्यामुळेच गोपालदास यांच्या प्रवेशाआधीच ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद पेटलाय. त्यामुळे आता पुढे काय होते आणि गोंदियाची जागा ठाकरे गटाला मिळते की congress कायम राखणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी गोंदियातील या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.